नातेवाईकांच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन केलेल्या तरुणाचा मृत्यू. पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे येथे राहत असलेल्या विजय बळवंत चौगुले वय वर्ष 36 याने मंगळवार दिनांक 20/8/2024 रोजी दुपारी 5:30च्या सुमारास राहत्या घरात ग्रामोझोन नावाचे विषारी औषध सेवन केले होते. त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचार चालू असताना गुरुवार दिनांक 22/8/2000 रोजी सकाळी 9:15च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत हा पोर्लेतर्फे ठाणे येथे आपल्या आई आणि भावासोबत राहत असून त्याचा आणि चुलत भाऊ व चुलती यांच्या शेतीच्या कारणातून गेल्या 1.5 वर्षापासून वाद आहे. त्याच्या चुलत भावाने आणि इतर नातेवाईकांनी मारहाणीची खोटी केस पन्हाळा पोलीस ठाण्यात करून जास्तच त्रास देऊ लागले अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. चुलत भावाच्या घरातील काही जण अपंग असल्याने याचाच फायदा घेऊन वारंवार त्रास देण्याचा प्रकार होऊ लागल्याने या सर्वाला कंटाळून त्याने चिठ्ठी लिहून त्यात काही जणांच्या नावाचा उल्लेख करून मंगळवार दिनांक 20 रोजी विषारी औषध घेतले होते. ती चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. यातील मयत बोलण्याच्या स्थितीत असताना सुद्धा पोलिसांनी त्याचा जबाब घेतला नाही असा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला. आज सकाळी विजयचा मृत्यू झाल्याचे समजताच संशयितांवर गुन्हे दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे त्याच्या नातेवाईकांच्यात चर्चा होती. यातील मयत हा शेती करत असून तो अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई, एक भाऊ असून तो MIDC येथे नोकरीस होता.